छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राजनी ग्रामस्थांच्या श्रद्धेचा उत्सव श्रीराम मंदिर आणि खंडोबा महाराज मंदिराचा कलश मिरवणूक सोहळा धार्मिक जल्लोषात, दिमाखदार वातावरणात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झालाय. ढोल ताशांच्या गजरामध्ये, रांगोळ्यांच्या सजावटीत आणि टाळमृदुंगाच्या नादामध्ये काढण्यात आलेल्या या कलश मिरवणुकीनं संपूर्ण गाव भक्तिमय झालाय. लोकवर्गणीतून उभारलेले मंदिर सुशोभीकरण एक ग्राम एकात्मतेचे जिवंत उदाहरण. ग्रामस्थांच्या लोकवर्गणी, भाविकांच्या देणग्या आणि गावातील कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातून मंदिर परिसरामध्ये भव्य सुशोभीकरण केलं गेलंय. गावकऱ्यांच्या एकजुटीने उभारलेले हे विकास काम धार्मिक आस्था आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरले. मंत्री गिरीश महाजन यांच्या फंडातून दिव्य भव्य सभामंडप. श्री क्षेत्राच्या विकासासाठी माननीय मंत्री गिरीशजी महाजन यांच्या विशेष फंडातून मंदिर परिसरात दिव्य, आकर्षक आणि मोठा सभामंडप उभारण्यात आलाय. भाविकांच्या सोयीसाठी हा सभामंडप एक मोठी भूमिका बजावणार असून त्यामुळे धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन, उत्सव अधिक भव्यपणे होत राहील. तर पंचधातू कलशासाठी बहिणी लेकी पुढे आल्या आहेत. ग्रामस्थांबरोबर गावातील बहिणी लेकींनी पंचधातू कलशासाठी दिलेल्या देणगीने संपूर्ण कार्यक्रमाला अधिकच पवित्र आणि भावनिक रंग प्राप्त झालाय. महिलांचा हा सहभाग लोकसहभागाचे आणि आध्यात्मिक एकतेचे अनोखे उदाहरण ठरलंय. गावातील तरुण कार्यकर्त्यांनी मंदिर गृह, कलश बांधकाम, परिसर सौंदर्यीकरण तसेच मिरवणुकीच्या संपूर्ण व्यवस्थापनामध्ये विशेष योगदान दिले. धार्मिक आणि सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या या कामाचं ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात येते. रांजणी ग्रामस्थांच्या श्रद्धेची ताकद, लोकवर्गणीची एकजूट, महिलांचा सहभाग आणि सार्वजनिक प्रतिनिधींच्या सहकार्याचा हात यामुळे श्रीराम मंदिर आणि खंडोबा महाराज मंदिर परिसर नव्या दिव्य रूपामध्ये उजळून निघतोय.
सर्वप्रथम सर्व रांजणीकर ग्रामस्थांचे जाहीर आभार की त्यांनी श्रीराम जीर्णोद्धार व कळस बांधकाम सेवा दिली. नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या फंडातून व त्यांच्या सहकार्याने तसेच रांजणी येथील सर्व ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, कार्यकर्ते यांच्या सहकार्याने श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार व कलश स्थापना सोहळा दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस दत्तपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सोळा यजमान व पाच पुरोहितांच्या मंत्रोच्चाराने भव्य दिव्य असा संपन्न झाला. अष्टधातूचा कळस त्या दिवशी मंदिरावरती चढवण्यात आला. अष्टधातूच्या कळसासाठी गावातील लेकी बहिणी यांनी भरभरून देणगी दिली. तसेच रांजणी मंदिर सुशोभित करण्यासाठी गावकऱ्यांनी सुद्धा भरपूर देणगी दिली. सर्वांनी आमच्यावर विश्वास दाखवीत श्रीरामाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.